नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं मराठी कॉर्नर या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या बेडरूममधून स्वयंपाकघरात जाण्याच्या प्रवासात न कळतपणे तुमच्या मेंदूला एक छोटासा स्ट्रोक येऊन गेला आणि तुम्हाला त्याचा पत्ताही लागला नाही ही एक धक्कादायक गोष्ट आहे पण दररोज सकाळी दहापैकी पैकी आठ आग ज्येष्ठ नागरिकांसोबत हे घडत असतं आज ही माहिती तुम्हाला उद्यापासूनच तुमच्या मेंदूचे संरक्षण कसे करायचे हे नेमकेपणाने दाखवेल न्यूरोलॉजिस्ट आणि स्ट्रोक तज्ज्ञ डॉक्टर विनायक जोशी यांच्या मते ते जी माहिती सांगणार आहेत ती तुम्हाला धक्का देऊ शकते सकाळच्या ज्या सवयी लोकांना अगदी सामान्य किंबहुना आरोग्यदायी वाटतात त्याच सवयी नकळतपणे त्यांच्या मेंदूला अपयशाच्या दरीत ढकलत आहेत जेव्हा तुम्ही दात घासत असता किंवा कॉफी बनवत असता तेव्हा तुमचा रक्तदाब वेगाने वाढत असतो तुमच्या रक्तवाहिन्या कडक होत जातात आणि तुमचा मेंदू त्याला अत्यावश्यक असलेल्या ऑक्सिजनसाठी अक्षरशः झगडत असतो डॉक्टर जोशी यांनी सांगितलेल्या या माहितीमुळे त्यांच्या शेकडो रुग्णांना त्यांची सकाळ स्ट्रोकच्या धोक्याच्या वेळेतून मेंदूच्या संरक्षणाच्या प्रभावी बदलण्यास मदत झाली आहे आज आपण स्ट्रोकचा धोका वाढवणाऱ्या सकाळच्या सामान्य सवयींबद्दल जाणून घेणार आहोत सोबतच डॉक्टर जोशी एक अशी स्ट्रोक सेफ मॉर्निंग रुटीन म्हणजे स्ट्रोक पासून सुरक्षित सकाळची दिनचर्या सांगणार आहेत ज्यामुळे तुमचा धोका पन्नास टक्केपर्यंत कमी होऊ शकतो पण त्याआधी त्यांनी त्यांच्या आपत्कालीन विभागात तीन आठवड्यांपूर्वी घडलेली एक घटना सांगितली ज्याने सकाळच्या दिनचर्येबद्दलचा त्यांचा दृष्टिकोन कायमचा बदलून टाकला मंगलाताई वय सदुसष्ट वर्ष एक निवृत्त शिक्षिका मंगळवारी सकाळी साडेआठ वाजता त्या चालतच आपत्कालीन विभागात आल्या त्या आठवड्यातून तीन वेळा योगा करतात आपली औषधी न चुकता घेतात थोडक्यात स्वतःची उत्तम काळजी घेणाऱ्या व्यक्तीकडून ज्या अपेक्षा असतात त्या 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 सर्व पूर्ण करत होत्या पण सकाळी बनवत असताना त्या स्वयंपाक पडलेल्या दिसल्या गोंधळलेल्या अवस्थेत स्पष्ट बोलू शकत नव्हत्या आणि त्यांचा उजवा हात पूर्णपणे निकामी झाला होता अँब्युलन्स येईपर्यंत त्यांची बहुतेक लक्षणे कमी झाली होती पण डॉक्टर जोशींना नेमकं काय झालं होतं हे कळून चुकलं होतं त्यांना सुद्धा एक ट्रांझिट इस्केमिक अटॅक आला होता ज्याला मिनी स्ट्रोक असंही म्हणतात आणि डॉक्टरांना भयभीत करणारी गोष्ट ही होती की जेव्हा त्यांनी मंगलाताईंना त्यांच्या सकाळच्या दिनचर्याबद्दल सविस्तर विचारले तेव्हा त्यांनी अशा सात सवयी सांगितल्या ज्याला लाखो ज्येष्ठ नागरिक दररोज निरुपद्रवी समजून करत असतात जेव्हा या केवळ सात सकाळच्या सवयी बदलण्यात आल्या तेव्हा मंगलाताईंना गेल्या तीन महिन्यात एकही न्यूरोलॉजिकल त्रास झाला नाही पण त्या सवयी कोणत्या होत्या आदे हे सांगण्याआधी डॉक्टर तुम्हाला हे समजावून सांगायचे आहे की झोपेतून उठल्यानंतरचा पहिला तास तुमच्या मेंदूसाठी दिवसातील सर्वात धोकादायक वेळ का असतो स्ट्रोकच्या वेळेबद्दल बहुतेक लोकांना हे माहीत नसतं की तुमचा मेंदू दुपारी तीन वाजता स्ट्रोक आणण्याचा निर्णय घेत नाही अमेरिकन हार्ट असोसिएशनच्या स्ट्रोक डेटा नुसार धोका सकाळी सहा ते दहाच्या दरम्यान सर्वाधिक असतो विशेषतः झोपेतून उठल्यानंतरच्या पहिल्या दोन तासात झोपेतून जागे होण्याच्या या संक्रमण काळात तुमचा मेंदू सर्वात जास्त असुरक्षित असतो रात्रीच्या वेळी तुमचा रक्तदाब सर्वात जास्त असुरक्षित असतो रात्रीच्या वेळी तुमचा रक्तदाब नैसर्गिकरित्या कमी होतो हृदयाची गती मंदावते आणि तुमच्या रक्ता थोडे घट्ट होते जेव्हा तुम्ही जागे होता तेव्हा तुमच्या शरीराला रक्ताविसरण रक्तदाब आणि ऑक्सिजनचा पुरवठा वेगाने सामान्य करावा लागतो जेणेकरून जागेपणीच्या गरजा पूर्ण करता येतील ज्या ज्येष्ठ नागरिकांच्या रक्तवाहिन्या आधीच कमी लवचिक झालेल्या असतात त्यांच्यासाठी सकाळची ही धावपळ मेंदूच्या नाजूक रक्तपुरवठ्यावर ताण आणू शकते ज्या सात सवयी बद्दल यावर परिणाम करत नाही तर या महत्वाच्या सकाळच्या संक्रमण काळात तुमच्या मेंदूपर्यंत रक्त कसे पोहोचते या प्रक्रियेतच त्या गदल घडवतात आणि साठ वर्षांवरील लोकांसाठी या वरवर निरूप द्रवी वाटणाऱ्या सवयी सामान्यपणे जागे होण्याला स्ट्रोकच्या उंबरठ्यावर आणून ठेवू शकतात तर मंगलाताई रोज सकाळी असे काय करत होत्या ज्यामुळे त्यांचा मेंदू इतक्या मोठ्या धोक्यात आला चला त्या पहिल्या सवयीपासून सुरुवात करूया जी सध्या लाखो बेडरूम मध्ये घडत आहे सवय क्रमांक एक जागे झाल्याबरोबर झटक्यात अंथरुणातून बाहेर पडणे मंगलाताईने डॉक्टरांना सांगितले की सकाळी वेळ वाया न घालवल्याचा त्यांना अभिमान वाटतो अलार्म वाजला की पाय जमिनीवर आणि दिवसाची सुरुवात हे ओळखीचं वाटतंय का पण मंगलाताईंना हे माहित नव्हते की जेव्हा तुम्ही अचानक झोपलेल्या स्थितीतून उभे राहता विशेषतः सात आठ तासाच्या झोपेनंतर तेव्हा तुमचा रक्तदाब वीस एम एम एच जी किंवा त्याहून अधिक कमी होऊ शकतो याला ऑर्थोस्टॅटिक हायपोन्टेशन म्हणतात आणि महत्वाच्या पंधरा सेकंदासाठी तुमच्या मेंदूला पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही तुम्हाला कदाचित डोळ्यांसमोर अंधार गर -गर येणे गरगरल्यासारखे वाटणे किंवा पहिल्या पावल्यावर गेल्यासारखा अनुभव येऊ शकतो हा क्षण केवळ अस्वस्थ करणारा नसतो तर तुमचा मेंदू व्यवस्थित काम करू शकत नाहीये याचा इशारा देत असतो यावरील उपाय म्हणजे डॉक्टरांनी सांगितलेला नव्वद सेकंदाचा नियम जेव्हा तुम्ही जागे व्हाल तेव्हा पहिले दहा सेकंद दीर्घ श्वास घ्या त्यानंतर सेकंद पायाचे आणि हाताचे फिरवून सुरू करा पुढच्या सेकंदात हळुवारपणे उठून बसा आणि मग चाळीस सेकंद तुमचे पाय जमिनीवर ठेवून शरीराला स्थिर होऊ द्या आणि त्यानंतर उभे राहा मंगलाताईंनी सांगितले की या साध्या बदलामुळे त्यांना महिनो न महिने सकाळी येणारी चक्कर पूर्णपणे थांबली त्यांना वाटत होते की हे फक्त वाढत्या वयामुळे होत आहे पण प्रत्यक्षात तो त्यांच्या मेंदूने मदतीसाठी दिलेला एक इशारा होता दोन। होता सवय क्रमांक पाणी न पिता थेट कॉफी कॉफी पिणे दिनक्रम आधी बाकी सगळं नंतर पण त्यांना हे माहीत नव्हतं की सात आठ तासाच्या झोपेनंतर तुमचे शरीर आधी सुमारे एक टक्के निर्जलीकरण झालेले असते तुमचे रक्त घट्ट झालेले असते रक्ताभिसरण मंदावलेले असते आणि जेव्हा तुम्ही त्यात कॅफिनचा रक्तवाहिन्या आकुंचन पावणारा परिणाम जोडतो तेव्हा तुम्ही एका मोठ्या धोक्याला निमंत्रण देत असता दिलीपराव व एकाहत्तर वर्ष हे डॉक्टरांकडे आले कारण रोज सकाळी कॉफीचा पहिला कप प्यायल्यानंतर त्यांच्या हृदयाचे ठोके खूप वाढत होते जेव्हा त्यांच्या शरीरातील पाण्याच्या पातळीची तपासणी केली गेली तेव्हा असे दिसून आले की सकाळी त्यांचे रक्त इतके घट्ट झालेले असायचे की त्यांच्या हृदयाला ते रक्तवाहिन्यांमधून पंप करण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागत होती यावरचा उपाय साधा पण प्रभावी आहे कोणतीही कॅफिन वस्तू घेण्यापूर्वी दोनशे चाळीस मिली म्हणजे सुमारे एक ग्लास सामान्य तापमानाचे पाणी प्या त्यात पाव चमचा लिंबाचा रस किंवा चिमुडभर सैंदव मीठ टाकल्यास ते लवकर शोषले जाते दिलीप रावांच्या हृदयाची सकाळची धडधड एका आठवड्यातच थांबली सवय क्रमांक तीन चारशे ते सहाशे मिलीग्रॅम सोडियम लपलेले आरोग्यदायी नाश्त्याचे पदार्थ खाणे मंगला दाईंना वाटत होते की त्या पॅकेटमधील मसाला ओट्स आणि होल ग्रेन टोस्ट खाऊन आरोग्याची खूप काळजी घेत आहेत पण त्यांना हे माहित नव्हते की हे वर्करनी निरूप द्रवी वाटणारे पदार्थ हो। त्यांच्या शरीरात मोठ्या प्रमाणात सोडियम पोचवत होते ज्यामुळे त्यांच्या रक्तवाहिन्या दिवसाची सुरुवात होण्याआधीच कडक होत होत्या पॅकेट मधील नाश्त्याचे पदार्थ जसे की मसाला ओट्स काही बेकरी उत्पादने आणि प्रक्रिया केलेले पदार्थ यांच्या एका सर्व्हिंग मध्ये तीनशे ते चारशे मिली मिलीग्रॅम सोडियम असू शकते यापैकी काही पदार्थ एकत्र एक खाल्ल्यास सकाळी नऊ वाजायच्या आतच तुम्ही सहाशे मिलीग्रॅम सोडियम घेतलेले असता हा अतिरिक्त दाब थेट तुमच्या मेंदूतील सूक्ष्म रक्तवाहिनीवर जातो सरिता ताई वय त्र्याहत्तर वर्ष यांचा रक्तदाब नाश्त्याच्या तीस मिनिटातच एकशे ते नव्वद पर्यंत पोहोचत होता जेव्हा त्यांनी त्यांच्या फ्लेवर्ड इन्स्टंट ओट्स ऐवजी साधे ओट्स आणि त्यासोबत बेरीज सारखी फळे खायला सुरुवात केली तेव्हा त्यांचा सकाळचा रक्तदाब वीस अंकांनी कमी झाला सकाळी नऊ वाजेपर्यंत तीनशे मिलीग्रॅमपेक्षा कमी सोडियम घेण्याचे ध्येय ठेवा तुमच्या नाश्त्यामध्ये दोन तृतीयांश फळे आणि भाज्या आणि एक तृतीयांश भाग धान्य आणि प्रोटीन असावा यावर लक्ष केंद्रित करा सवय क्रमांक चार काहीही खाण्यापूर्वी भरपूर ब्लॅक कॉफी पिणे मंगलात रिकाम्या पोटी दोन मोठे कप कॉफी पीत होत्या या विचाराने की त्यामुळे त्यांना दिवसभरासाठी ऊर्जा मिळेल पण त्याऐवजी त्यामुळे त्यांच्या शरीरात तीस ते साठ टक्के ऍड्रेनलाइनची वाढ होत होती ज्यामुळे त्यांच्या रक्तवाहिन्या अकुंचन पावत होत्या आणि नाडीचे ठोके वाढत होते तुकाराम आपत्कालीन विभागात आले होते त्यांना वाटत होते की त्यांना हृदयविकाराचा झटका येत आहे पण तो त्रास कॉफीमुळे ऍसिड होत होता यावरचा उपाय कॉफी सोडणे हा नाही तर आधी बफर बाईट घेणे हा आहे म्हणजे अर्धे केळी पाच बदाम किंवा एक उकडलेलं अंड खा तुमची कॉफी एका कपापुरती मर्यादित ठेवा आणि दुसरा कप घेण्यापूर्वी किमान तीस मिनिटे थांबा सवय क्रमांक पाच सकाळची हलकी चक्कर वळणे किंवा बोटांना मुंग्या येण्याकडे दुर्लक्ष करणे ही सवय डॉक्टरांना सर्वात जास्त चिंताजनक वाटते सांगितले की त्यांना अनेकदा असे क्षण जेव्हा त्यांना शब्द नीट बाहेर पडत नसत विशेषतः उठल्यानंतरच्या पहिल्या तासात त्यांना वाटायचे की हे फक्त झोपेच्या गुंगीमुळे होत आहे ही लक्षणे गुंगीची नाहीत हे ट्रान्झिएंट इस्केमिक अटॅक आहेत आणि ते तुमच्या मेंदूसाठी एका मोठ्या स्ट्रोकची पूर्वतयारी असल्याचा धोक्याचा इशारा आहे जो अनेकदा बारा ते चोवीस तासानंतर येऊ शकतो जर बोलताना काही अडचण आली आणि दहा मिनिटांपेक्षा कमी वेळात ती दूर झाली एका बाजूला पकड कमजोर वाटली किंवा चेहऱ्याचा एक भाग खाली झुकल्यासारखा वाटला तर ही एक वैद्यकीय आणीबाणी आहे यासाठी फास्ट हा नियम लक्षात ठेवा फेस म्हणजे चेहरा झुकणे आर्म म्हणजे हात कमजोर होणे स्पीच म्हणजे बोलण्यात अडचण टाइम म्हणजे वेळ न घालवता ताबडतोब अँब्युलन्सला बोलवा जरी लक्षणे नाहीशी झाली तरी तारीख वेळ आणि काय झाले होते याची नोंद करा यानंतर त्वरित तुमच्या डॉक्टर संपर्क साधा मंगलाताईंना सकाळी बोलण्यात येणारी अडचण ही खर तर छोटे छोटे स्ट्रोक होते जे त्यांना एका मोठ्या स्ट्रोक इशारा देत होते त्याकडे दुर्लक्ष करणे त्यांना महागात पडले असते सवय क्रमांक सहा सकाळची सर्व औषधे एकत्र घेणे कधी कधी कॉफी सोबत मंगलाताई त्यांच्या रक्तदाबाची थायरॉइडची आणि ऍस्पिरिनची गोळी एकाच वेळी त्यांच्या पहिल्या कप कॉफी सोबत घेत होत्या त्यांना कल्पना नव्हती की या मिश्रणामुळे धोकादायक अंतरक्रिया होत होत्या रक्तदाबाची औषधे कॅफिन सोबत घेतल्यास रक्तदाबात धोकादायक वाढ किंवा घट होऊ शकते उदाहरणार्थ ग्रीन टी बीटा ब्लॉकर सोबत घेतल्यास रक्तदाब धोकादायक पातळीपर्यंत खाली येऊ शकतो रमाबाई वय पंच्याहत्तर वर्ष यांचा रक्तदाब सकाळी औषधे कॉपी सोबत घेतल्यानंतर एका तासाने शंभर ते च्या खाली जात होता अलार्म सह पील ऑर्गनायझर औषधांचा डब्बा वापरा प्रत्येक औषधाच्या लेवलवरील सूचना तपासा जसे की जेवणासोबत घ्या किंवा कॅफिन टाळा आंतरक्रिया करणाऱ्या औषधांमध्ये किमान तीस मिनिटांचे अंतर ठेवा तुमची औषधे तुमच्या संरक्षणासाठी आहेत पण तेव्हाच जेव्हा तुम्ही ती योग्य प्रकारे घेता सवय क्रमांक सात लघवीला लागलेली असतानाही अंथरुणात पडून मोबाईल पाहणे मंगलाताईने कबूल केले की त्यांना उठण्यापूर्वी ईमेल किंवा बातम्या पाहण्याची सवय होती जरी त्यांना लघवीला जाण्याची गरज नसली तरी त्यांना वाटले की काही मिनिटे थांबल्याने काही फरक पडत नाही प्रकाश राव वय अडुसष्ट वर्ष यांना रोज सकाळी जेव्हा ते शेवटी लघवीला जाण्यासाठी उठायचे तेव्हा त्यांचे हृदयाचे ठोके अचानक जोरात वाजत असत जागे झाल्या नंतर पाच मिनिटाच्या आत बाथरूमला जा जर तुम्ही रात्रीतून तु, दोन पेक्षा जास्त वेळा उठत असाल तर झोपण्याच्या दोन तास आधी द्रव पदार्थ घेणे बंद करा आणि तुमच्या डॉक्टरांशी प्रोस्टेटच्या समस्यांबद्दल किंवा लघुवीच्या औषधांबद्दल वेळेबद्दल बोला स्वतःची एक छोटी तपासणी करा आता या पाच धोक्याच्या इशाऱ्यांची यादी देत आहोत यापैकी किती तुम्हाला लागू होतात ते मोजा आणि तो आकडा खाली कमेंट मध्ये करा सकाळी पहिल्यांदा उभे राहताना डोळ्यासमोर अंधारी येणे किंवा गरगरणे कॉफीचा पहिला घोट घेतल्यावर हृदयाची धडधड वाढणे नाश्त्याच्या तीस मिनिटाच्या आत रक्तदाब एकशे चाळीस ते नव्वद पेक्षा जास्त असणे बोलण्यात अडचण पकड कमजोर होणे किंवा बधिरता येणे जी दहा मिनिटांपेक्षा कमी टिकते अंथरुणातून बाहेर पडल्यावर अचानक हृदयाचे ठोके वाढणे यापैकी किती धोक्याचे इशारे तुम्ही अनुभवता तो आकडा खाली कमेंट करा जर तुम्ही दोन किंवा अधिक मोजले असतील तर तुमची सकाळची दिनचर्या तुमच्या मेंदूला धोक्यात आणत आहे पण चांगली बातमी ही आहे की आपण हे उद्यापासूनच सुधारू शकतो उपाय स्ट्रोक पासून सुरक्षित सकाळची दिनचर्या त्या मंगळवारी स्वयंपाकघरात कोसळलेल्या मंगलाताई आठवत आहेत का डॉक्टरांनी सांगितलेली स्ट्रोक से मॉर्निंग रुटीन सुरू केल्यानंतर सहा महिन्यांनी त्यांनी डॉक्टरांना असे काही सांगितले ज्यामुळे त्यांच्या अंगावर शहारे आले त्या म्हणाल्या डॉक्टर आता मी जेव्हा सकाळी उठते तेव्हा माझा मेंदू दिवसासाठी खरोखर तयार असल्यासारखे वाटते सकाळची गुंगी गेली आहे चक्कर येणे आहे आणि मला गेल्या अनेक जास्त ताजीतवानी वाटते मंगला ताई आता नेमके काय करतात आणि डॉक्टर जोशी यांच्या साठ वर्षांवरील सर्व रुग्णांना काय करण्याची शिफारस करतात ते पाहूया पायरी नंबर एक आदल्या रात्री तयार करा एक ग्लास पाणी तुमचा पील ऑर्गनायझर आणि कमी सोडियम असलेले नाश्त्याचे पदार्थ काउंटरवर तयार ठेवा तुमचं सकाळ कोणाचा मेंदू सर्वोत्तम निर्णय घेऊ शकत नाही म्हणून गोंधळ टाळा पायरी नंबर दोन नव्वद सेकंदाचा जाग येण्याचा नियम पाळा दीर्घ श्वास हलकी हालचाल हल हळू उठून बसणे पाय जमिनीवर ठेवून थांबणे आणि मग उभे राहणे यामुळे तुमच्या हृदयाला आणि रक्तवाहिन्यांना सुरक्षितपणे जुळवून घेण्यासाठी वेळ मिळतो पायरी नंबर तीन आधी पाणी मग थोडे प्रोटीन मग कॅफिन याचप्रमाणे आधी पाणी प्या जेणेकरून तुमचे रक्त पातळ होईल मग कॅफिनचा प्रभाव कमी करण्यासाठी काहीतरी खा आणि मग ऊर्जा मिळवण्यासाठी जेणेकरून शरीराला धक्का बसणार नाही पायरी नंबर चार एका आठवड्यासाठी तुमचा रक्तदाब आणि कोणतीही असामान्य लक्षणे नोंदवा आकड्यापेक्षा पॅटर्न अधिक असतात तुमच्या तुमच्या मेंदूवर कसा परिणाम होतो हे तुम्हाला लागेल पायरी नंबर पाच ही माहिती कुटुंबातील सदस्यांना किंवा जवळच्या मित्राला सांगा जेणेकरून ते सुद्धा धोक्याचे इशारे ओळखू शकतील स्ट्रोकची लक्षणे सूक्ष्म असू शकतात आणि काय पहावे हे माहीत असलेली दुसरी व्यक्ती तुमचे प्राण वाचवू शकते मोठ्या न टिकणाऱ्या बदलांपेक्षा छोटे सातत्यपूर्ण बदल अधिक प्रभावी ठरतात तुमचा मेंदू सर्वात अधिक फरक ओळखेल मग तुमची ऊर्जा आणि मग तुमचा आत्मविश्वास वाढेल की तुम्ही तुमच्या सर्वात मौल्यवान संपत्तीचे खऱ्या अर्थाने संरक्षण करत आहात उद्या सकाळी तुम्ही जी तीनचर्या पाळा तुमच्या मेंदूचे संरक्षण करेल किंवा त्याला धोक्यात टाकेल साठ वर्षांनंतर दाबा आणि ही माहिती साठ वर्षांवरील अशा व्यक्तीसोबत शेअर करा ज्यांना याची खरंच गरज आहे लक्षात ठेवा स्ट्रोक प्रतिबंध म्हणजे परिपूर्णता नव्हे हे तुमच्या रोजच्या निवडी तुमच्या मेंदूच्या आरोग्यावर कसा परिणाम करतात हे समजून घेणे गरजेचे आहे तुमच्या हातात तुम्ही विचार करता त्यापेक्षा जास्त नियंत्रण आहे आणि त्याची सुरुवात तुम्ही तुमचा सकाळचा पहिला तास कसा घालवता यावर आहे एक महत्वाची सूचना ही माहिती केवळ शैक्षणिक उद्देशांसाठी आहे आणि ही माहिती वैद्यकीय सल्ल्याची जागा घेऊ शकत नाही तुमच्या औषधांच्या वेळेत बदल करण्यापूर्वी किंवा कोणतीही चिंताजनक लक्षणे आढळल्यास नेहमी तुमच्या आरोग्य सेवा प्रदात्याचा सल्ला घ्या हे साधे सत्य लक्षात ठेवा तुमच्या सकाळचे रक्षण करा तुमच्या मेंदूचे देखील रक्षण होईल धन्यवाद